कागल पाझर तलावात बुडून एका पर्यटकाचा मृत्यू. कागल येथील पाझर तलावावर मित्रासह फिरण्यास आलेल्या एका उद्योजक पर्यटकाचा पोहत असताना बुडून मृत्यू झाला. मनोज सदाशिव मोरडे, वय चव्वेचाळीस, विराज सिटी, कागल, मुळगाव नानीबाई चिखली, कागल असे त्याचे नाव आहे. सकाळी साडे अकराच्या सुमारास ही दुर्घटना घडली. सर्वजण फ्रेंडशिप डे साजरा करण्यासाठी एकत्र आले होते. मनोजचा खताचा व्यवसाय असून गोकुळ शिरगाव येथे त्याचा कारखाना आहे. एका तरुण उद्योजकाच्या मृत्यूने हळूहळू व्यक्त होत होती. येथील पाझर तलावाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. या ठिकाणी कृत्रिम धबधबा करण्यात आला आहे. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत आहे. आज रविवार असल्याने पर्यटकांची मोठी गर्दी होती. येथील मनोज मोरडे हे व मित्र सर्वजण सकाळी कागल येथील उडपी हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी एकत्र आले. त्यावेळी पाझर तलावावरील धबधबा पाहण्याचे ठरविले. सर्वजण पाझर तलावावर आले. धबधबा पाहून सर्वजण तलावाच्या काठावर आले. यावेळी धबधब्यात भिजल्यामुळे मनोज मोरडे याला अंघोळ करण्याची इच्छा झाली. नगरपालिकेने पोहण्यासाठी केलेल्या थांब्यावरून त्याने तलावात दोन तीन वेळा उड्या मारल्या. मनोज हा पट्टीचा पोहणारा होता. मनोज पोहत होता त्यावेळी सर्वजण बंधाऱ्यावर बसून धबधब्याजवळ केलेले व्हिडिओ व फोटो पाहण्यात दंग होते. मनोज बराच वेळ न दिसल्याने सर्वजण त्याचा शोध घेऊ लागले. यावेळी चंद्रकांत खवरे यांनी मनोज फाउंटन कारंजाच्या दिशेने पोहत गेला आणि तिथून परत येत होता असे पाहिले होते. त्यानंतर तो दिसेनासा झाला. तलावाच्या काठाच्या जवळ आठ दहा फुटावर आला असताना मनोजला दम लागून तो बुडाला. एक व्यक्ती बुडाल्याची घटना सर्वत्र पसरली. पर्यटकांची व नागरिकांची गर्दी झाली. यावेळी तलावावरील आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर अशोकराव माने, शिक्षक तानाजी पाटील यांना मनोज यांना शोधण्यासाठी बोलाविण्यात आले. त्यांना अमोल आंबी, नितेश कांबळे यांनी मदत केली. काही वेळाने अशोकराव माने यांना मृतदेह मिळून तो पाण्यातून काढण्यात आला. दुपारी दीडच्या सुमारास हा मृतदेह मिळाला. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. त्याच्या मागे पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.